बारावीत शिकणाऱ्या एका तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना जुडे सोलापुरातील एजी पाटील नगरात शनिवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. अमृता शिरुदूप शिप्पी, वय अठरा, राहणारा एजी पाटील नगर, जुडे Solapur असे मयत झालेल्या तरुणीचे नाव आहे. शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास घरात कोणी नसताना तिने घराच्या पहिल्या मजल्यावरील खोलीत घर छताच्या पंख्याला साडीचे साहाय्याने गळफास घेतली होती. याची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी तिला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल केले असता ती उपचारापूर्वी मयत झाली. मयत अमृता शिप्पी हिच्या पक्षात आई आणि एक मोठा भाऊ असा परिवार आहे. ती बारावी इयत्ता शिकत होती. तिची आई शिक्षिका असून त्या शाळेत गेल्यानंतर तिने हा प्रकार केला. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून यामागचे कारण समजले नाही. पुढील तपास हवालदार अशोक गायकवाड करीत आहेत. जाहिरात आणि बातम्यासाठी संपर्क करा आणि आपल्या व्हॉट्सअप ॲप ग्रुपमध्ये हा नंबर ॲड करा. रोजच्या ताज्या अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.